नमस्कार, माझं नाव Sushant Parkar. आज आपण चाललो आहे सोलापूरला आणि सोलापूरला आपण रात्रीच्या ट्रेनने चाललो आहे. 11139 आपली ट्रेन आहे हॉस्पेटची आणि सोलापूरला मी माझ्या फॅमिलीला घेऊन चाललो आहे, माझ्या मुलीला आणि माझ्या मिसेसला. तर हा जो प्रवास आहे त्या प्रवासाच्या आपल्याला काही छान छान गोष्टी मला तुमच्याशी शेअर करायच्या आहेत. आणि हा प्रवास सोलापूरचाच मर्यादित आपण नाही ठेवणार आहे. सोलापूरवरून आपण अक्कलकोटला स्वामींच्या दर्शनाला पण जाणार आहे. तर प्रवासात जेवढं शक्य होईल तेवढं मी प्रवास तुम्हाला आणि सगळ्या गोष्टी दाखवण्याचा प्रयत्न करेन. आणि सोलापूरवरनं जेव्हा स्वामींच्या मठात आम्ही पोचू अक्कलकोटला, तर अक्कलकोटला पण तुम्ही सर्वजण गेलेलाच आहात, मी काय तुम्हाला नवीन गोष्टी दाखवत नाही. पण आता मी स्वतःच अक्कलकोटला 4 वर्षांनी चाललो आहे, तर तिकडे आता कशा पद्धतीचं वातावरण आहे किंवा कशा पद्धतीचं मंदिर आहे मी स्वतः पण बघितलं नाही, तर ते मला पण उत्सुकता आहे बघण्याची आणि जे नवीन आहे ते मी पण तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन. तर माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडेल असंच मी समजतो आणि आज माझ्या मी प्रवासाला सुरुवात करतो आहे. इथे भव्य बघू शकता तुम्ही, इथे वर बसले आहे. आम्हाला ज्या सीट मिळाल्या आहेत ह्या आपल्याला अप्पर साईड मिळाल्या आहेत आणि आपला जो प्रवास आहे तो रात्रीचा प्रवास आहे. Good morning. आपण आता सोलापूर स्टेशनला उभे आहोत. सोलापूर स्टेशनला आपण आपली ट्रेन 5:15 वाजता सकाळी पोहोचलेली आहे आणि आता आपण सोलापूर स्टेशनला उभे आहोत. तुम्हाला सोलापूर स्टेशन मी दाखव. ही ट्रेन आहे आपली, ज्या ट्रेनने आपण आलो. आपण सोलापूर स्टेशनला 5:15 वाजता आहोत सकाळचे. 9:20ला आपण CSMT वरनं ट्रेन पकडली होती आणि आपण सकाळी आता 5:15ला सोलापूर स्टेशनला पोहोचलो आहे. इथे बाबू, बाबू हाय कर. बाबू पण खुश आहे, फिरायला आली आहे ती. बाबूला बोलायचं. बोल,
नाही, माझं नाव भव्य.
कुठे आली आहे?
मी आली आहे सोलापूरला.
हा,
मी आली आहे सोलापूरला.
सोलापूरला आली आहे ना, आता मजा करणार आहे. ठीक आहे, चल. आता आपण रिक्षात बसलोय. आता आपण सोलापूर स्टेशनवरनं निघालोय आणि स्टँडला जातोय. आता सोलापूर रिक्षा जी ST stand आहे तिथून आपण अक्कलकोटसाठी गाडी पकडणार आहोत.
आपण आता जो ST stand आहे अक्कलकोटला गाड्या सुटतात तिथे आलो आहे. कुठली जाते गाडी अक्कलकोटला? अक्कलकोटला तुमची गाडी जाते?
लक्झरी बस आहे.
ही जाते गाडी?
दुसरे.
अजून आली नाही गाडी. अक्कलकोटला चाललो आहे ह्या लक्झरीने. 100-100 रुपये पर पर्सन ते लोक तिकीट घेतात अक्कलकोटपर्यंत. ST stand इथे बघू शकता तुम्ही. ह्या ST स्टँडवर यायचं आहे तुम्हाला आणि 100-100 रुपयात तुम्हाला अक्कलकोट मंदिरापर्यंत स्वामींच्या तुम्हाला गाडी मिळते. ही आपली बस आहे. आता आपण अक्कलकोटच्या मंदिरा, स्वामींच्या मंदिराजवळ आपण पोचलेलो आहे. आता आपण रूम कुठे भेटतात ते आपण सर्च करूया इथे अक्कलकोटमध्ये आणि फ्रेश वगैरे होऊन आपण पहिले दर्शन घ्यायला जाऊया. आता आपण अक्कलकोट मंदिराजवळ आलेलो आहे स्वामींच्या. तर आता आपण रूम सर्च करतो आहे इथे. रूम सर्च करून मग आंघोळ करून स्वामींचं दर्शन घेऊया आणि नंतर मग मी सोलापूरला जाणार आहे माझ्या ज्या कामासाठी मी आलो आहे त्या कामासाठी. तर आता आपण अक्कलकोटला आलो तर तुम्हाला दाखवलं होतं. आता आपण फ्रेश झालो आहे. आता आपण फ्रेश होऊन आपल्या रूममधनं बाहेर पडतो आहे. रूम पण आपल्याला बरोबर स्वामींच्या मंदिराच्या बरोबर मागे भेटली आहे लकीली स्वामींच्या आशीर्वादाने. खरं तर मी आलेलो माझ्या काही पर्सनल कामासाठी, तर ते पर्सनल काम सोलापूरमध्ये आहे. ते सोलापूरमध्ये पण आपण जाणार आहे. पण मी स्वतः एक स्वामी भक्त असल्यामुळे सोलापूरला येऊन स्वामींचं दर्शन न घेऊन जाणं हे माझ्या मनाला काही पटत नव्हतं. तर मग मी फॅमिलीला पण घेऊन आलेलो. इथे बाबूला तुम्ही बघू शकता आणि माझ्या मिसेसला पण घेऊन आलेलो. तर आपण आता स्वामींचं दर्शन घेऊन नंतर मी माझ्या कामाला सोलापूरला जाणार आहे. तर आपली रूम जी आहे ती आपल्याला बरोबर मंदिराच्या मागे भेटली आहे. तर रूम पण मी तुम्हाला दाखवतो एक्झॅक्टली आपल्याला कुठे भेटली आहे आणि रूम पण आपल्याला आपल्या बजेटमध्ये भेटली आहे. तुम्हाला 24 तासाचे एक रिजनेबल रेट इकडचे ओनर देतात. तर तुम्ही आपल्या रूममधनं व्ह्यू बघू शकता. अगदीच स्वामी समर्थांचा जो मठ आहे, मंदिर आहे, आपल्या स्वामींचा जो देवस्थान आहे वटवृक्ष, त्याच्याबरोबर बाजूला आपली रूम आहे. तुम्ही इथून विंडोतून बघू शकता. स्वामी समर्थांच्या मंदिराच्या बाजूला आपण रूम घेतली आहे. हे रूमचा पॅसेज आहे. इथे आपली रूम आहे.
इथे अटॅच टॉयलेट आहे आणि इथे रूम आहे आपली. जास्त मोठी रूम नाही आहे, लहानच आहे, पण चांगली रूम आहे. म्हणजे तुम्ही एक दिवस, 2 दिवस, 4 दिवस तुम्ही येऊन इथे आरामशीर मुक्काम करू शकता. 2 बेडची सिंगल रूम आहे. हे जे ओनर आहेत रूमचे त्यांना पण तुम्हाला भेटवणार आहे. इथून तुम्ही व्ह्यू स्पष्ट बघू शकता. स्वामींचं दर्शन आपल्याला 24 तास इथून घेता येतं. स्वामींच्या बरोबर मठाच्या बाजूलाच रूम आहे. मस्त असा व्ह्यू आहे रूममध्ये. तर आपण आता आपल्या रूमच्या बाहेर आलो आहे. रूमचं तुम्ही इथे बघू शकता, रस्ता जो आहे तो इथे सरळ जो रस्ता जातो आहे तो गुरु मंदिरला जातो आहे, बाळप्पा मठाला. तो पण मी दाखवतो तुम्हाला. आणि इथे जी गाडी उभी दिसते आहे त्याच्या पुढेच स्वामी समर्थांच्या वटवृक्ष मंदिराचा गेट आहे. इथे तुम्ही बघू शकता वटवृक्ष स्वामी महाराज मंदिर. हा गेट तुम्हाला सरळ स्वामी समर्थांच्या मठात घेऊन जातो, मंदिरात. आणि इकडचा जो सरळ गेट आहे तो बाळप्पा महाराजांचा गुरु मंदिरला जातो. पण आपण आता सध्या मठामध्ये दर्शनाला चाललो आहे. आपण मंदिरात आलो आहे स्वामींचं दर्शन घ्यायला. वटवृक्ष आहे. स्वामींचं जे देवस्थान आहे वटवृक्ष, ते बघू शकतो आपण. वटवृक्ष श्री स्वामी समर्थ मंदिर. गेट बंद आहेत वटवृक्षाचे, आतमध्ये जायला देत नाहीत, आपल्या बाहेरून बघावं लागतं.
मंदिर आहे स्वामींचं.
पलीकडच्या बाजूला असलाच आहे.
स्वामी समर्थांची गादी आहे.
अलीकडे येतो, अलीकडे.
ही स्वामींची जी फ्रेम आहे आपण बघू शकतो. ही स्वामींची जी फ्रेम आहे ती 40,000 पंचमुखी रुद्राक्षापासून साकारण्यात आली आहे. ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला स्वामींचं दर्शन दाखवण्याचा छोटासा प्रयत्न केला आहे आणि पुढच्या एपिसोडमध्ये आपण स्वामींचं समाधींचं मंदिर आणि बाळप्पा मठ गुरु मंदिर आपण बघणार आहोत.